नमस्कार, good morning, welcome back to my channel. So आज आहे सॅटर्डे, युजली मला सुट्टी असते, पण आज आहे पी एच डीची entrance exam. So get ready with me. So हा आहे माझा आउटफिट. ही हा आहे कॉफी कलरचा शर्ट जो मी रिसेंटली घेतला आहे आणि ही आहे ती लास्ट टाइमची ग्रे जीन्स. सो सो आता स्किन केअर करू, पटपट पडू. आज संकष्टी, गणेश संकष्टीसुद्धा आहे आणि त्यामुळे मला गणपतीची पूजा पण करायची आहे. सो माझं स्किन केअर यातच बनवू का व्हिडिओ करता तर सेपरेट व्हिडिओ बनवू? पूर्ण डिटेलमध्ये नाही बनवत, जस्ट बेसिक मी सांगते. आणि जर तुम्हाला डिटेलमध्ये हवं असेल तर मला सांगा, मी करेन, नक्की नक्की करेन. माझं टोनर हे आहे बेसिकली डाबरचं गुलाब गुलाब पाणी गुलाब पाणी रोज वॉटर, दी डर्माकोचं fifteen percent vitamin C face serum. याचे फ्यू ड्रॉप्स, एक दोन तीन चार. हे हातावरती जास्त नाही घासायचं आणि चेहऱ्यावरती पण नाही. सो ह्याला फक्त असं पसरवायचं. Gluta Hydra Dew Radiant ten X Gluta Glow hyaluronic acid आणि नाय नायसिनामाइड ह्याच्यामध्ये आहे. तर हे नॉनस्टिक आहे, खरंच चांगलं आहे. सो हे आहे माझं मॉइश्चरायझर, जे आहे लिप बाम. सो मी यूज करते आहे चॅपटेक्सचा S P F fifteen. So हे आहे मेडिकलमध्ये मिळतं प्रोडक्ट. सो इकडे झुडिओची न्यूड लिपस्टिक. सो हे आहे डॉट अँड कीचं vitamin C plus E super bright sunscreen water liquid fluid S P F fifty P A plus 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 plus. So हे मी डिरेक्टली लावते, at least two fingers minimum. So see, हे आपल्या बोटा एवढंच. सो हे आहे थ्री फिंगर्स. पूजा झाली. सो हे आहे मंदिर जे की मी डी आय वाय केलेलं आहे with the help of cardboard. आणि हा आहे माझा दिवा आणि त्या अगरबत्ती. हे खूप प्रसन्न प्रसन्न वाटतं सकाळ सकाळी. सो आता ऑलरेडी दहा वाजलेत, मला लवकर जायचं आहे. सो आज मी ब्रेकफास्टला नाही गेले कारण की आज संकष्टी आहे म्हणून, म्हणजे की मी ऑलरेडी I guess सांगितलेलं असेल. सो मी खाते दोन केळी आणि मी निघते. Bye bye. So exam झाल्यानंतर मी बघितली खारुताई ब्रेड खात बसली होती आणि जसे मी तिच्या जवळ गेले ती पळून गेली.
फायनली एंट्रन्स एक्झाम झालेली आहे आणि खूप टफ होता. फिजिक्सचा तरी पेपर खूप टफ होता आणि काहीतरी तीन लोकांनी ॲडमिशनसाठी ट्राय केलं आहे फक्त फिजिक्स डिपार्टमेंटमध्ये. ओव्हरऑल अराउंड शंभर दीडशे होते तरी. बघू आता. ऑल the best सगळ्यांना. एसमधून दोन वाटी दही घेतलं. हे दिसत का नाही आहे? मी आता ठरवते बाहेर जायचं. ये साईजी, तिच्या तिच्याकडे एवढे कपडे आहेत तरी पण तिला सुचत नाही की काय घालायचं. प्राजल, मी विचार करतोय की हिनं ठरवलं की आम्ही तेच घालणार आहे.
माझ्याकडे हे आहे एक, हा पण खरं डीप नाही काय, त्यामुळे मी नाही घालू शकत.
असू दे की काहीतरी घाल, आता कुठे एवढं जास्त वाटतंय. प्राजू प्राजू म्हणते ती चुडीदार घालणार. ह्याच्या वेळेला घातलेली पण शिवरात्रीच्या वेळेला तो वाला.
हो. ती चुडीदार घालणार आहे, मग आपण काय करायचं?
हा, मग तिच्या मग तेच मी म्हणते, मग आपण पण लेगी टॉपच घालत काय मागा ते बघ.
माझं लेगिंग्स होतं.
म्हणजे आता ते फ्रू हा फ्रिलचे टॉप काढलेलीस त्याच्यातच लेगी घालतेस का खाली
ते खूप सारे टॉप आहेत ना त्याच्या खाली. हा.
बरं ठीक आहे, चालेल.
असं म्हणायला. तो व्हाईटवाला तो तो व्हाईटवाला बोलली ना, तो
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
व्हाईटच घाल म्हणा, व्हाईटच घाल म्हणा.
चिकनकारी काइंड ऑफ होता बघ, तो छान वाटेल.
हां हां हां.
त्याच्या खाली जर तुझ्याकडे ब्ल्यू डार्क कलरची लेगी असेल तर बरं ट्राय कर.
नाही अगं, फक्त ब्लॅकच आहे.
माझ्याकडे आहे ब्ल्यू, पण अं, त्याला जर व्हाईट व्हाईट झालं ना तर तिला सांगतो.
नको, रोज ब्लॅक घालते काही.
चालेल, मग मी पण लेगी टॉप घालते.
ओके, ठीक आहे.
हां, बाय. चालेल ना?
हो हो, चालेल, ठीक आहे.
Okay, bye. मध्ये मीच फसणार प्रत्येक वेळेस. हे प्राजू, असंच ठेवला मी टॉप तुझा, घरी नाही केलेला. मी उलटा व्हिडिओ रेकॉर्ड केला उलटा, असं करते मी. चला. त्याच्यानंतर आम्ही ऑटो केली आणि दोन ऑटोमधून आम्ही सगळे निघालो. आणि हे ऑटोमध्ये एवढी लायटिंग होती ना, ते पण डार्क रेड. आणि मी आणि सिद्धार्थ एका ऑटोमध्ये होतो आणि बाकी सगळे ऑटो एका ऑटोमध्ये. आणि हा आहे आंबेडकरांचा पुतळा. हा आहे हैदराबादमधील सगळ्यात मोठा, अराऊंड टू हंड्रेड फूट असं. हे आहे हैदराबादचं सेक्रेटरिएट, जे की एक्झॅक्टली हुसेन सागरच्या समोरच आहे. ही बिल्डिंग रात्री खूप मस्त दिसते. हे आहे बिर्ला मंदिर. त्याच्यानंतर हे आहे तिकीट काउंटर. इथे आहे ॲडल्टसाठी वीस रुपये आणि छोट्या मुलांच्यासाठी दहा रुपये. ते बारकं कसं असायला होते बरोबर. इथं शॉपिंग करण्यासाठी बांगड्या होत्या, ब्रासलेट, इयरिंग्स, पण आम्हाला त्याच्यात काही इंटरेस्ट नव्हता, सो आम्ही काहीही शॉपिंग केलेली नाही. पण बघाल तिकडे फक्त लेडीजसाठी होतं. छोटे छोटे ब्रासलेट, स्मॉल नेकलेसेस लहान मुलांच्यासाठी चांगलं होतं तसं. आपण हे पण बघितलं नाही, डान्सिंग.
आली ना, कसं वाटलं त्यात बसून? कसं वाटलं?
मस्त मस्त, एक नंबर.
शंभर रुपये फिटले. शंभर आपल्या इकडं पण आजकाल शंभर रुपयेच घेतलेत.
नाही, पन्नास रुपयाचंच होतं ते.
नाही, पन्नास रुपये नाही.
खूप महाग आहे.
मग डोळ्यात काय गेलं. दीदी धर, ब्लॉग कंटिन्यू कर.
काय करू त्यात?
ब्लॉग बोल की काय तर. आपल्याला परत तिकडूनच जायचं ना.
नाही, एक्झिट तिकडे आहे, तिकडून जायचं.
त्याला हार्ट अटॅक आला बिचाराला.
तिथं
खाऊन झाल्यानंतर आम्ही बुक केली एक्सेल आणि त्याच्यामध्ये बॅक साईडला खूप छान सॉन्ग चालू होते आणि हा व्ह्यू एन्जॉय करत आम्ही घरी परत निघालो. हा आहे नेकलेस रोड. सॅटर्डे असल्यामुळे फुल गर्दी होती, फुल. सो आम्ही येताना एक्सेल बुक केली. सो ही आहे सिक्स सीटर काय ग, एर्टिगा ना, एर्टिगा.
हम्म.
आणि आमच्या गाडीचा ड्रायव्हर कुठे गेलाय माहिती नाही आणि कोणत्या भरोशावरती आमच्या जीवावरती गाडी सोडून गेला हे पण नाही माहिती.
झालं झालं झालं.
आम्हाला गाणी लावून दिले तिथं, माहित नाही. मी बॅकग्राऊंडला कॉपीराईटसाठी काढेन पण मे बी. आणि हा गाडी सोडून गेलाय काहीतरी पार्सल आणायला. जवळपास पंधरा वीस मिनिट, पंधरा मिनिटं तरी झाले असतील ना आतापर्यंत.
नाही, दहा पाच दहा मिनिटं, पाच दहा मिनिटं.
दहा दहा मिनिटं, पाच दहा मिनिटं गाडी सोडून गेला. माझ्यावरचा विश्वास कुठे गेला काय माहिती. आणि त्याच्या गाडीत हे खूपसं क्यूटसं काहीतरी किचन आहे. आला काय नाही.
नाही.
आणि ते इथे इथे त्याचा गॉगल पण आहे. आणि प्राजू विचार करते की चोरी करून साई ना दिसताय दिसताय. बघू आता कुठे गेलाय काय माहिती. सो जस्ट आता आम्ही रिटर्न आलो. आता ऑलरेडी खूप लेट झाला आहे. सो ना आमचा ड्रायव्हर आला थोड्या वेळाने, पण व्हिडिओ नाही घेऊ शकले. सो आणि ऑलरेडी आम्हाला खूप लेट झाला आहे आणि <laughs> लिटरली त्या ड्रायव्हरनी लिटरली त्या ड्रायव्हरने आम्हाला आमच्या हॉस्टेलच्या दार म्हणजे लिटरली पायरीपर्यंत सोडलं आहे आणि त्यांनी त्याचा फोन नंबरसुद्धा दिला आहे की जर तुम्हाला कुठे ट्रिपला जायचं असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा म्हणून. So hope so. So that's is for this video. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.